Dnyanoday competitive forum सर्वांचं स्वागत आहे. स्पर्धा परीक्षांसाठी आपण काही महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या आधीचे प्रश्न जर तुम्हाला पाहायचे असतील तर आय बटनवर क्लिक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सोळा नंबरचा प्रश्न आहे, टिंबटिंबचे हृदय हे तीन कप्प्याचे असते. तर यातील ऑप्शन क्रमांक तीन बरोबर आहे, बेडकाचे हृदय हे तीन कप्प्याचे असते. तर इथे बघा, सर्व सरपटणारे जे प्राणी आहेत त्यांचे हृदय हे तीन कप्प्याचे असते. यामध्ये अपवाद फक्त मगर आहे, मगरीचे हृदय हे चार कप्प्याचे असते. तर सोळाव्या प्रश्नाचं उत्तर आपलं आहे बेडूक. सतरावा प्रश्न आहे, झुरळाचे हृदय हे टिंबटिंब कप्प्यांचे असते. झुरळाचे हृदय हे तेरा कप्प्यांचे असते. पुढील प्रश्न बघूया, अठरावा प्रश्न, टिंबटिंब हा गर्भाशयातील भ्रूणात तयार होणारा पहिला अवयव आहे. तर गर्भाशयातील भ्रूणात तयार होणारा हृदय हा पहिला अवयव आहे. एकोणावीस नंबरचा प्रश्न आहे, हृदयाच्या पंपाची क्षमता ही टिंबटिंब एवढी असते. तर हृदयाच्या पंपाची क्षमता ही झिरो पॉईंट दोन एच पी इतकी असते. म्हणजे हृदय ज्या क्षमतेने आपले रक्त ओढते त्याची क्षमता म्हणजे ही हृदयाच्या पंपाची क्षमता झिरो पॉईंट दोन एच पी. पुढील प्रश्न आहे वीस नंबरचा प्रश्न, रक्तदाब हा टिंबटिंब या उपकरणाने मोजतात. रक्तदाब हा टिंबटिंब या उपकरणाने मोजतात. तर ऑप्शन क्रमांक एक बरोबर आहे, स्पिग्मोमॅनोमीटर या उपकरणाने रक्तदाब मोजला जातो. तर दोन नंबरचा ऑप्शन इथे बघा, थर्मामीटर, थर्मामीटरने टेम्परेचर मोजले जाते. स्पायरोमीटर याचा प्रश्न खाली येणार आहे त्यावेळेस बघूया. हायग्रोमीटर, हायग्रोमीटरद्वारे हवेची आर्द्रता मोजली जाते. पुढील प्रश्न बघूया, एकवीस नंबरचा प्रश्न, टिंबटिंब या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे आहे. टिंबटिंब या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे आहे. हा प्रश्न फसवा प्रश्न आहे. इथे बघा दोन ऑप्शन आहेत, पहिला ऑप्शन आहे जिराफ आणि शेवटचा ऑप्शन आहे देवमासा. तर यातील देवमासा हे उत्तर बरोबर आहे, कारण आपल्याला सर्वात मोठे हृदय विचारले, आपल्याला जमिनीवरील प्राण्याचे विचारले नाही. जर जमिनीवरील प्राण्याचे जमिनीवरील कोणत्या प्राण्याचे हृदय मोठे आहे विचारलं असतं तर जिराफ उत्तर आलं असतं, पण पृथ्वीवरील सर्वात मोठा प्राणी लागतोय आपल्याला देवमासा. याचं उत्तर आहे देवमासा. पुढील प्रश्न बघूया, बावीस नंबरचा प्रश्न, रक्तदाब हा टिंबटिंब एम एम एच जी असतो. साधारण रक्तदाब हा टिंबटिंब एम एम एच जी असतो. तर साधारण रक्तदाब हा एकशे वीस स्लॅश ऐंशी एम एम एच जी असतो. यातील एकशे वीस म्हणजे हाय बी पी आणि ऐंशी म्हणजे लो बी पी. पुढील प्रश्न बघूया, तेवीस नंबरचा प्रश्न, मानवी शरीरात जवळपास किती किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या असतात? तर मानवी शरीरात सत्त्याण्णव हजार किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या असतात. रक्तवाहिन्या जर एकमेकींना जोडल्या तर त्या सत जवळपास सत्त्याण्णव हजार किलोमीटर लांबीच्या होतात. चोवीस नंबरचा प्रश्न बघूया, टिंबटिंब हा फुफ्फुसाचा कार्यात्मक व रचनात्मक घटक आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वायुकोश. वायुकोश हा फुफ्फुसाचा कार्यात्मक व रचनात्मक घटक आहे.
प-, येथील पहिला ऑप्शन बघूया, हे नेफ्रॉन. नेफ्रॉन म्हणजे हा किडनीचा कार्यात्मक व रचनात्मक घटक आहे, म्हणजे त्यातील सर्वात लहान घटक ज्याने ती किडनी बनली त्यातला तो घटक आहे. त्याचप्रमाणे हा वायुकोश जो आहे वायुकोशाद्वारेच हे फुफ्फुस बनलं आहे. पंचवीस नंबरचा प्रश्न बघूया. मानवी शरीरातील टिंबटिंब पेशींमध्ये केंद्रक नसतो. तर मानवी शरीरामधील ह्या लाल रक्तपेशींमध्ये केंद्रक नसतो. सर्व सस्तन प्राण्यांच्या लाल रक्तपेशींमध्ये केंद्रक नसतो. याला अपवाद फक्त उंट हा प्राणी आहे, लक्षात असू द्या. सव्वीस नंबरचा प्रश्न बघूया. टिंबटिंब नावाच्या उपकरणाद्वारे श्वसनाचा दर मोजला जातो. तर वर मी सांगितल्याप्रमाणे याचं पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे, स्पायरोमीटर. श्वसनाचा दर मोजला जातो याने. इतर ऑप्शन आपण वरती पाहिले आहेत. पुढील प्रश्न बघूया. सत्तावीस नंबरचा प्रश्न, ऑक्सी श्वसनाच्या शेवटी काय तयार होते? ऑक्सी श्वसनाच्या शेवटी काय तयार होते? तर ऑक्सी श्वसनाच्या शेवटी पर्याय क्रमांक चार सी ओ टू व एच टू ओ म्हणजेच कार्बन डायऑक्साईड व वॉटर म्हणजे पाणी हे तयार होते. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न बघूया. टिंबटिंब सर्वाधिक विषारी पदार्थ आहे. आता यातील ऑप्शन जे दिले आहेत हे सर्व आपले शरीरातील उत्सर्जित पदार्थ आहेत आणि आपल्याला विचारलं यातील सर्वात विषारी पदार्थ कोणता, तर याचा पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे अमोनिया. आपल्याला जर एक ग्रॅम अमोनिया हा शरीराबाहेर टाकायचा असेल तर पाचशे एम एल इतकं पाणी लागतं. आपल्याला एक ग्रॅम युरिया शरीराबाहेर टाकायचा असेल तर पन्नास एम एल पाणी लागते. एक ग्रॅम युरिक आम्ल बाहेर टाकण्यासाठी दहा एम एल पाणी लागते. तर यातील सर्वात जास्त विषारी घटक ज्याला जास्त पाणी लागते तो आहे, म्हणजे याचं उत्तर आहे अमोनिया. अमोनिया हा सर्वात विषारी पदार्थ आहे. पुढील प्रश्न बघूया. एकोणतीस नंबरचा प्रश्न, एक ग्रॅम टिंबटिंब बाहेर टाकण्यासाठी पन्नास मिली पाणी लागते. मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन आहे, पन्नास एम एल पाणी लागते युरियासाठी. तीस नंबरचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणते प्राणी हे युरिक आम्लाचे उत्सर्जन करतात? युरिक आम्लाचे उत्सर्जन करतात तर यात यातील पर्याय क्रमांक तीन हा योग्य आहे, पक्षी. पक्षी हे युरिक आम्लाचं उत्सर्जन करतात. या यामध्ये बघा, पक्षी व सरपटणारे प्राणी जे असतात ते युरिक आम्लाचं उत्सर्जन करतात. तर आता पुढील प्रश्न बघूया. एकतीस नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते प्राणी हे युरियाचे उत्सर्जन करतात? खालीलपैकी कोणते प्राणी हे युरियाचे उत्सर्जन करतात? तर यातील प्रश्न ऑप्शन क्रमांक एक बरोबर आहे, खाऱ्या पाण्यातील मासे. खाऱ्या पाण्यातील मासे हे युरियाचे उत्सर्जन करतात. आता हे खाऱ्या पाण्यातील मासे व जे सस्तन प्राणी आहेत, सर्व सस्तन प्राणी ते युरियाचे उत्सर्जन करतात. आता बघा पुढचा प्रश्न, बत्तीस नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते प्राणी हे अमोनियाचे उत्सर्जन करतात? आता अमोनियाचे उत्सर्जन ऑप्शन क्रमांक दोन बरोबर आहे इथे, प्रोटोझोआ. प्रोटोझोआ हे अमोनियाचे उत्सर्जन करतात. प्रोटोझोआ, स्पंज आणि टॅडपोल हे अमोनियाचे उत्सर्जन करतात. पुढचा प्रश्न बघूया. तेहतीस नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते प्राणी हे ग्वानिनचे उत्सर्जन करतात? आता जे प्राणी ग्वानिनचे उत्सर्जन करतात त्यांना ग्वानोटेलिक ॲनिमल्स असं म्हणतात. तर ह्या चारही ऑप्शनपैकी पर्याय क्रमांक चार हा योग्य आहे, विंचू. विंचू हे ग्वानिनचे उत्सर्जन करतात. विंचू, कोळी इत्यादी हे जे आहेत कीटक हे सर्व ह्या ग्वानिनचे उत्सर्जन करतात. चौतीस नंबरचा आणि शेवटचा प्रश्न आहे, मूत्राचा सामू हा टिंबटिंब इतका असतो. मूत्राचा सामू, आता सामू म्हणजे पी एच, पी एच हा टिंबटिंब इतका असतो. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सहा. मूत्राचा सामू किंवा मूत्राचा पी एच हा सहा असतो. सामू सहा आहे म्हणजे हे मूत्र थोडं ॲसिडिक प्रकारचं असतं. धन्यवाद मित्रांनो, आजचे प्रश्न संपले आहेत. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.